मित्रांनो, एकदा थोडं शांत बसा आणि विचार करा. आपल्या आयुष्याचा प्रत्येक दिवस शांतपणे सरत आहे. घड्याळाची काठी सतत पुढे जात आहे. पण प्रश्न असा आहे की आपण खरंच पुढे जातोय का, की फक्त वेळ आपल्या बोटांतून वाळूसारखा निसटतो आहे? प्रत्येक सकाळी आपण उठतो, आपल्या हातात एक नवीन संधी असते. पण कटू सत्य हे आहे की बहुतेक लोक ती संधी वाया घालवतात. आपण म्हणतो, आजपासून बदल करेन, पण पुन्हा जुनी सवय, पुन्हा वेळेचं टाळाटाळ, पुन्हा मोबाईल, पुन्हा निरर्थक गप्पा आणि दिवस संपतो. वेळेचं खरं महत्त्व. मित्रांनो, पैसा गेला तर परत मिळतो, आरोग्य बिघडलं तर उपचाराने सुधारता येतं, पण वेळ तो एकदा गेला की परत कधीच मिळत नाही. एक छोटी गोष्ट बघूया. एका व्यापाऱ्याने आपल्या मुलाला सांगितलं, बाळा, माझ्या आयुष्यात मी लाखो रुपये गमावले आणि ते परत कमावलेही. पण जर कोणीतरी मला माझ्या आयुष्यातले दहा वर्ष परत दिले तर मी माझं अर्ध साम्राज्य त्यासाठी देऊन टाकीन. यातून आपल्याला एकच शिकायला मिळतं, वेळ हीच खरी संपत्ती आहे. वेळ का वाया जातो? एक, मोबाईल आणि सोशल मीडिया, सततच्या नोटिफिकेशन्स. दोन, टाळाटाळ, नंतर करू असं म्हणत राहणं. तीन, ध्येय नसणं, कोणत्या दिशेने चालायचं हेच माहीत नसणं. चार, चुकीच्या लोकांमध्ये वेळ घालवणं. पाच, काहीतरी होईलच हा आळशी विचार. आता तुम्ही स्वतःला विचारा, मी दिवसातले किती तास खऱ्या अर्थाने उपयुक्त कामात घालवतो आणि किती तास फक्त उगाच वाया घालवतो? एकदा एका मुलाने आपल्या गुरूंना विचारलं, गुरुजी, मी माझं आयुष्य महान कसं बनवू? गुरुजी हसले आणि म्हणाले, बाळा, तुझं आयुष्य काही मोठं रहस्य नाही. तुझा एक दिवस कसा जातो तेच तुझं आयुष्य आहे. तू दिवस वाया घालवलास म्हणजे आयुष्य वाया घालवलंस. पहिला उपाय, ध्येय ठरवा. मित्रांनो, ज्या माणसाला कुठे जायचं आहे हेच माहीत नाही तो कुठेही पोहोचत नाही. म्हणून स्वतःला रोज विचारा की माझं पुढील एक वर्षाचं ध्येय काय आहे आणि आजचा दिवस मी त्यासाठी कसा वापरणार आहे. दुसरा उपाय, वेळापत्रक बनवा. सकाळपासून रात्रीपर्यंत तुमचं टाइम टेबल ठरवा. शिकण्याचा वेळ, व्यायामाचा वेळ, कामाचा वेळ, मोबाईल टीव्हीचा मर्यादित वेळ. छोटी प्रेरणादायी गोष्ट, थॉमस एडिसन रोज आपला प्रत्येक विचार, प्रत्येक कल्पना लिहून ठेवायचा. त्याला माहीत होतं, वेळ निसटला तर कल्पना पण निसटेल. आज आपण वापरत असलेला बल्ब त्याच्या शिस्तीचं आणि वेळेच्या योग्य वापराचं फळ आहे. मित्रांनो, आता एक मिनिट डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, की गेल्या आठवड्यात मी किती वेळ मोबाईलवर घालवला, किती वेळ शिकण्यात घालवला, किती वेळ फालतू गप्पांमध्ये वाया गेला. ही उत्तरं तुम्हाला तुमचं खरं चित्र दाखवतील आणि या चित्रानं तुम्हाला पुढच्या भागासाठी तयार करेल. भाग दोन, वेळेचं शहाणपण. मित्रांनो, आपण कधी लक्ष दिलंय का? काही लोक दिवसभर काम करतात, धावपळ करतात, पण शेवटी त्यांच्या हातात फारसं काही उरत नाही. तर काही लोक थोड्याच वेळेत मोठमोठे डंगर हलवतात. फरक फक्त इतकाच की त्यांनी वेळेचा शहाणपणाने वापर शिकला आहे. तिसरा उपाय, पोमोडोरो टेक्निक. पंचवीस मिनिटे काम करा, नंतर पाच मिनिटे छोटासा ब्रेक घ्या. हे चारदा केल्यावर मोठा ब्रेक घ्या. या सोप्या नियमाने तुम्ही थकू देत नाही आणि लक्ष केंद्रित ठेवता. उदाहरण, जर तुम्ही पुस्तक वाचत असाल तर पंचवीस मिनिटं एकाग्रतेने वाचा. पाच मिनिटं चालत या, पाणी प्या आणि पुन्हा वाचनाला बसा. यामुळे कामाचा दर्जा आणि गती दोन्ही वाढतात.
चौथा उपाय, दोन मिनिटांचा नियम. डेव्हिड ॲलेन नावाच्या लेखकाने सांगितलं आहे, जे काम दोन मिनिटात होतं ते लगेच करा. उदाहरण, मेलला उत्तर देणं, वस्तू जागेवर ठेवणं, कुणाला फोन करणं. या छोट्या छोट्या गोष्टी पुढे ढकलल्या की मनात भार वाढतो, पण लगेच पूर्ण केल्या तर मन हलकं होतं. एका विद्यार्थ्याने आपल्या प्राध्यापकाला विचारलं, सर, माझ्याकडे अभ्यासासाठी वेळच नाही. प्राध्यापकाने त्याला एक काचेची बरणी दिली आणि मोठमोठे दगड भरायला सांगितलं. विद्यार्थी म्हणाला, बरणी भरली. मग प्राध्यापकांनी वाळू टाकायला सांगितली. ती अजून भरली. मग पाणी टाकलं, तेही शिरलं. प्राध्यापक म्हणाले, बाळा, हेच तुझं आयुष्य आहे. मोठ्या गोष्टी म्हणजे ध्येय, अभ्यास, करिअर आधी ठेव. बाकी छोट्या गोष्टी म्हणजे गप्पा, मोबाईल, फालतू गोष्टी नंतर आपोआप जागा मिळवतील. पण जर तू आधी फालतू गोष्टी भरल्या तर मोठ्या गोष्टींसाठी जागाच उरणार नाही. पाचवा उपाय, नाही म्हणायला शिका. आपण प्रत्येक गोष्टीला होकार देतो. मित्र बोलावतो, हो. नातेवाईक बोलावतात, हो. उगाचचा फोन, हो. आणि शेवटी आपण स्वतःसाठी वेळच ठेवत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येकाला होकार दिलात म्हणजे स्वतःला नकार दिला आहे. सहावा उपाय, स्वतःसाठी वेळ ठेवा. ध्यान, चालणं, डायरी लिहिणं हे वेळ वाया घालवणं नाही तर वेळ वाचवणं आहे. कारण मन शांत असेल तर काम दुप्पट वेगाने होतं. अब्राहाम लिंकन म्हणायचे, जर मला एखादा झाड तोडायला सहा तास मिळाले तर त्यातील चार तास मी कुऱ्हाडीची धार लावण्यात घालवीन. म्हणजेच तयारीला वेळ दिला तर प्रत्यक्ष काम झटपट होतं.
आज तुम्ही स्वतःला विचारा, मी कितीदा मोबाईलवर हो म्हणतो? मी कितीदा निरर्थक गोष्टींमध्ये वेळ खर्च करतो? मी कितीदा माझ्या मोठ्या ध्येयांना मागे ढकलतो? भाग तीन, वेळ म्हणजे आयुष्य. मित्रांनो, तुम्ही पैसा खर्च करता तेव्हा तो परत मिळतो, पण तुम्ही वेळ खर्च करता तेव्हा तुमचं आयुष्यच कमी होतं.
सातवा उपाय, प्राधान्यक्रम ठरवा. दररोज सकाळी तीन गोष्टी लिहा. आज मला नक्की काय पूर्ण करायचं आहे? बाकी सगळं गौर आहे. त्या तीन गोष्टी झाल्या म्हणजे दिवस यशस्वी. संवाद आई आणि मुलगा. मुलगा मोबाईलवर गेम खेळत होता. आईने विचारलं, बाळा, तू दिवसातून किती वेळ गेम खेळतोस? मुलगा, दोन तास. आई, आणि अभ्यास? मुलगा, एक तास. आई हसून म्हणाली, म्हणजे उद्या तुझं आयुष्य गेममध्ये जास्त आणि अभ्यासात कमी दिसेल. आठवा उपाय, स्वतःला बक्षीस द्या. एखादं काम पूर्ण केलं की स्वतःला छोटं बक्षीस द्या, जसं आवडता चहा, थोडा आराम, गाणं ऐकणं. यामुळे मेंदूला कळतं, मेहनतीनंतर आनंद मिळतो. नववा उपाय, टाळाटाळ जिंकण्याचा मंत्र. लोक म्हणतात नंतर करू, पण खरं सांगतो, नंतर असं काही नसतंच. तुम्ही म्हणता नंतर म्हणजे खरं तर कधीच नाही. म्हणून लगेच सुरू करा. काम मोठं असेल तर त्याचे छोटे भाग करा आणि पहिला छोटा भाग लगेच करा. एक गोष्ट सांगते. एका वृद्धाने आपल्या मुलाला एक सोन्याचं भांडार दिलं. मुलगा खुश झाला, पण आत पाहिलं तर भांडार रिकामं होतं. मुलगा विचारला, हे काय? वृद्ध म्हणाला, बाळा, हे तुझ्या वेळेचं प्रतीक आहे. तू प्रत्येक दिवस उगाच वाया घालवलास तर भांडार रिकामं होतं, पण प्रत्येक दिवस शहाणपणाने जगलास तर हे भांडार खऱ्या अर्थाने भरतं, ज्ञान, अनुभव, यशानं. दहावा उपाय, स्वतःला रोज आठवा. मोबाईलचा वॉलपेपर ठेवा, वेळ वाया घालवू नको. डायरीत लिहा, माझं जीवन मौल्यवान आहे. स्वतःशी बोला, मी प्रत्येक क्षण महत्वाचा करतो. मित्रांनो, डोळे मिटा आणि कल्पना करा, आजपासून पाच वर्षांनी तुम्ही कुठे असाल? जर वेळ शहाणपणाने वापरली तर तुम्ही तुमचं ध्येय गाठाल. जर वेळ वाया घालवली तर त्याच ठिकाणी राहाल, कदाचित मागेही पडाल. जीवनाचं मोजमाप पैशानी होत नाही, तर आपण वेळ कुठे खर्च केला यावर होतं. म्हणून मित्रांनो, प्रत्येक दिवसाचं नियोजन करा, टाळाटाळ सोडा, नाही म्हणायला शिका आणि प्रत्येक क्षणाला मूल्य द्या. कारण वेळ थांबत नाही, पण तुम्ही वेळेचं भान ठेवलं तर आयुष्य.